नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि आज माझे सगळे कामं झाले. आता सकाळी लवकर उठलं की लवकर कामं होतात. तसेच मी आज सकाळी 4:30लाच उठले, त्यामुळे माझे सगळे कामं झाले होते. झाडझूड, फरशा, अंगणातील सडा आणि कपडेसुद्धा झाले. आज 6:30पर्यंत सगळे कामं झाले. आणि त्यानंतर राहिलं होतं हळदीचं लेपन राहिलं होतं शुक्रवार असल्यामुळे आज, आणि रांगोळी काढायची होती अंगणामध्ये आणि देवपूजा राहिली होती आणि नंतर मग यांचा डब्बा बनवणार होते. तर पहिले हळदीचं लेपन करून घेतलं आणि देवपूजा करून घेतली आणि त्यानंतर मग तुळशीची पूजा केली. दरवाजाजवळ रांगोळी काढून घेतली. ते साचे बोलवले होते मी, तर ऑनलाईन बोलवले साचे मी हे. आणि ते साच्यानेच मग रांगोळी काढून घेतली ही आणि तुळशीजवळ पण रांगोळी काढली आणि त्यानंतर मग देवपूजा केली. दरवाजाजवळ रांगोळी काढली खाली की राहतच नाही, कारण जाणं येणं सारखं तिथूनच करावं लागतं. त्यामुळे मग ती रांगोळी मोडूनच जाते, दिवसभर काही राहतच नाही रांगोळी ती. छोटे मुलं नाही आहे माझ्या घरी, तरी पण काही रांगोळी राहतच नाही. आज जास्वंदाच्या झाडाला खूप छान फुले लागली होती, त्यामुळे मग आणि काल काही मी मार्केटमधून फुलं आणली नव्हती, कारण वेळच नाही मिळाला काल मार्केटमध्ये जायसाठी. तर मग जास्वंदाचीच फुलं वाहिले छान देवाला. देवपूजा केली, तुळशीची पूजा केली, छान दिवा लावला आणि आपल्या उंबरठ्याची पण पूजा केली. तिथे पण छान जास्वंदाचे फुलं वाहिले. आणि हे कुंडीतील झाडं एवढे छान दिसत आहे, हिरवे हिरवेगार, हे खूपच. सकाळी असं पाहिलं की मन कसं प्रसन्न होते. तोपर्यंत 6:45 झाले होते बरोबर. आणि आता मला बनवायचा होता डब्बा. डब्यामध्ये मग मी चवळीच्या शेंगाची भाजी बनवली आणि पोळ्या बनवल्या आणि यांना डब्बा दिला.
Find the real.
आणि आज मी बनवणार आहे आलूची टिक्की आणि आलू बोंडे उपवासाचे. तर ती रेसिपी मी आज तुम्हाला शेअर करणार आहे. त्यासाठी आलू कुकरमध्ये छान स्वच्छ धुवून टाकले आणि नंतर मग कुकरमध्येच उकडून आणले आणि 2 कच्चे आलू किसून टाकले, म्हणजे त्याचे सालं काढून छान ते किसणीने किसून टाकले. किस हा जाड करायचा आहे आणि त्यानंतर मग पाण्यामध्ये छान स्वच्छ धुवून टाकला तो किस. आणि त्यानंतर मग कढईमध्ये किंवा एका भांड्यामध्ये पाणी गरम करायचे आणि त्यामध्ये थोडं मीठ टाकून हा किस उकडवून घ्यायचा. म्हणजे खूप नाही उकडवायचा, फक्त थोडा किंचित तुटला पाहिजे, बस एवढाच उकडवायचा. आणि नंतर मग तो किस उकडला की त्याच्यातलं पाणी एका चाळणीमध्ये एक फडकं टाकायचं, रुमाल असो किंवा दुपट्टा असो तो टाकायचा आणि त्यावर छान ते पाणी निथळून घ्यायचं आणि तो किस छान पिळून काढायचा. पिळून काढला की त्यानंतर त्यामध्ये भगर आणि साबुदाण्याचं पीठ टाकायचं. त्यासाठी पहिले मी हा किस पिळून टाकला आणि त्यानंतर तो मोकळा होण्यासाठी चाळणीमध्येच ठेवला. आणि पहिले आता शेंगदाणे भाजून घेणार आहे, कारण टिक्कीसाठी आणि आलू बोंड्यासाठी एकच भाजी चालते, म्हणजे आलूचीच भाजी करावं लागते. त्यासाठी पहिले शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे आणि त्यानंतर मग ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. आणि भाजीमध्ये काय आपण तिखट नाही टाकणार आहे, त्यासाठी मिरची मिक्सरमध्ये वाटून घ्यायची, त्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं, कारण जिरं उपवासाला चालते त्यामुळे. आणि त्यानंतर मग ते झालं की भगर आणि साबुदाणा एक एक वाटीस सारखं प्रमाण घ्यायचं आणि दोन्ही छान भाजून घ्यायचे. आणि ते भाजल्यानंतर ते थंड होईपर्यंत मग आपण आलूच्या भाजीची तयारी करून घेणार आहोत. आणि मग त्यासाठी पहिले कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आणि तो जो मिरचीचा ठेचा तयार केला आपण, जिरा आणि मिरची, तो टाकून घ्यायचा आणि छान मिरची छान शिजली की त्यानंतर मग शेंगदाण्याचं कूट टाकायचं. शेंगदाणे जे आपण बारीक केले ते टाकायचे आणि उपवासाचे मीठ टाकायचे, सैंधव मीठ टाकायचे त्यामध्ये छान फिरवून घ्यायचं. आणि त्यानंतर मग उकडलेले आलूचे छिलटे काढून ते थोडे चाकूने बारीक करायचे आणि ते त्यामध्ये टाकून घ्यायचे. अशा प्रकारे भाजी तयार करून घ्यायची. तुम्ही यामध्ये सांबारसुद्धा टाकू शकता, परंतु आता कोणी उपवासाला खाते सांबार, नाही तर कोणी खात नाही त्यामुळे. आणि त्यानंतर मग जो आपण किस उकडला होता त्याचं छान पाणी निथळलं की त्यामध्ये मग ते आपण जे बारीक केलेलं पीठ आहे ते त्यामध्ये छान टाकून असा मोकळा मोकळा किस करून घ्यायचा. आणि त्यानंतर मग तो किस थोडा थोडा हातावर घेऊन असा त्याचे छोटे छोटे असे लच्छ्यासारखे पराठे छोटे असे तयार करायचे गोळे. आणि त्यावर जी आपण आलूची भाजी शिजवली ते टाकायची त्यामध्ये छान. आणि त्यावरून पुन्हा आलूचा किस तो त्यावर छान असे टाकून पुन्हा पॅक करून घ्यायचं आणि छान अशा प्रकारे टिक्की तयार करून घ्यायची. आणि ही टिक्की मग तुम्ही लोखंडाच्या तव्यावर किंवा पॅनवर सुद्धा ते फ्राय करू शकता किंवा तळू पण शकता. तर मी सेलो फ्रायच करून घेणार आहे. तरी पण सेलो फ्राय केली तरी छान कडक होते ती. अशा प्रकारे मी ही टिक्की बनवून घेतली आणि त्यानंतर मग आता आलू बोंडे करणार आहे. अशा प्रकारे अलटवून पलटवून छान ब्राऊन होईपर्यंत ही आलूची टिक्की छान भाजून घ्यायची, म्हणजे शिजवून घ्यायची. आणि त्यानंतर मग मी आता आलू बोंडे तयार करण्यासाठी पीठ भिजवून घेणार आहे हे शिजेपर्यंत. आणि त्यासाठी पहिले आलूच्या भाजीचे गोळे तयार करून घेतले आणि आता पीठ भिजवून घेणार. तर ते साबुदाणा आणि भगरचं पीठ घेऊन त्यामध्ये मिरचीचा ठेचा आणि सैंधव मीठ टाकलं आणि पाणी टाकून छान पातळ अशी भिजवून घ्यायची. तोपर्यंत हे बघा अशी ब्राऊन होते टिक्की छान आणि अशी खरपूस पण होते. आणि ते भिजवलेलं पीठ थोड्या वेळ झाकण ठेवून झाकून ठेवायचे आणि त्यानंतर त्यामुळे मग काय होते, त्यामध्ये चिक्की तयार होते. नाहीतर आपण जेव्हाच्या तेव्हा जर करतो म्हटलं तर त्या पिठाला चिक्की नाही राहत. थोडा वेळ रेस्ट करू द्यायची त्याला. आणि अशा प्रकारे पीठ तयार झालं की त्यामध्ये मग गोळे बुडवून ते तेलामध्ये तळून घ्यायचे. अशा प्रकारे टिक्की आणि आलू बोंडे हे दोन्ही पण तयार केले मी. आणि अशा प्रकारे ह्या दोन्ही रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.